श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रहाने वृषभ राशीत मार्गक्रमण केल्याने कुबेर राजयोगाची निर्मिती झाली आहे. या राजयोगाचा फायदा तीन राशींना होईल. या राशी नेमक्या कोणत्या ते जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व ग्रह हे ठराविक काळानंतर राशी बदलतात आणि शुभयोग राजयोगाची निर्मिती करतात, ज्याचा थेट परिणाम मानवी जीवनावर आणि देशासह जगावर होतो. गुरुग्रहाने एक मे रोजी वृषभ राशीत प्रवेश केल्याने कुबेर योगाची निर्मिती झाली आहे. यामुळं राशीचं भाग्य उजळू शकतं, तुमची आर्थिक स्थिती उंचावू शकते. आता या भाग्यशाली राशी कोणत्या ते जाणून घेऊयात. यामध्ये पहिली रास आहे ती कन्या रास. कुबेर योग कन्या राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरेल, कारण गुरुग्रह तुमच्या राशीच्या नवव्या घरात स्थित आहे, जे भाग्याचे स्थान मानलं जातं. त्यामुळे यावेळी तुम्हाला नशिबाची योग्य साथ मिळेल. तसेच या काळात तुमचे रखडलेले कामे पूर्ण होतील. तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये नवीन संधी देखील मिळतील आणि जे नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत आहेत त्यांना फायदा होईल. यावेळी तुम्ही देशविदेशातही प्रवास करू शकता. तुमच्या कुटुंबात काही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रम आयोजित होऊ शकतो. दुसरी रास वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी कुबेर योगाची निर्मिती शुभ ठरू शकते, कारण गुरुग्रहाने तुमच्या राशीतून सातव्या भावात प्रवेश केला आहे. त्यामुळे विवाहित लोकांचं वैवाहिक जीवन यावेळी अद्भुत असेल. यावेळी तुमच्या जोडीदाराची प्रगती होऊ शकते. तसेच जे अविवाहित आहेत त्यांना चांगली स्थळे येऊ शकतात. त्याचवेळी तुम्ही व्यवसायात चांगले पैसे कमवाल आणि पैशाची चांगली बचत देखील करू शकाल. तसेच या काळात तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तिसरी रास आहे ती कुंभ रास. कुबेर योगाची निर्मिती कुंभ राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकते, कारण गुरुग्रह तुमच्या संक्रमण कुंडलीच्या चौथ्या घरात फिरत आहे. त्यामुळे यावेळी तुमच्या सुखसुविधामध्ये वाढ होईल. तसेच या काळात तुम्ही एखादी मालमत्ता आणि वाहन खरेदी करू शकता. तुम्ही व्यवसायात नवीन कल्पनावर देखील काम करू शकता आणि त्यात नशीब तुम्हाला साथ देईल. दुसरीकडे जर तुम्ही रिअल इस्टेट आणि मालमत्तेशी संबंधित व्यवसाय करत असाल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. यावेळी तुमचं दैनंदिन उत्पन्नही वाढेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.